Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, संक्रांतीच्या सणाची मजा लुटून झाली. गॅदरिंगमध्ये तुम्ही सर्वांनी धम्माल केली की नाही? तुमच्यापैकी काही जणांनी तर बक्षिसांचीही लयलूट केली. आता मात्र तुम्हाला चाचणी परीक्षेचे वेध लागले. चला तर मग मुलांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी द्वितीय सत्र चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडूया. प्रश्नपत्रिका सोडविण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. प्रश्न पहिला पाहूया. प्रश्न पहिला आहे, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. ज्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे, ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा डोळ्यांखालून घालावा म्हणून स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. हा उतारा इथून तर काही ग्रंथांची पानेच्या पाने मी वाचू शकतो येथपर्यंत वाचायचं आहे. काळजीपूर्वक लक्षपूर्वक वाचायचं आहे आणि खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे, अ आकृती पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्ये. कोणती वैशिष्ट्ये होती? तर्कशुद्ध आणि तर्कसंगत. दुसरं आहे त्याच्यातलं वैशिष्ट्ये लिहा. श्रीपाद शिला. श्रीपाद शिला याची वैशिष्ट्ये आहेत, किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फरलांग आत होती, पाण्याच्या भरपूर वर होती. पुढचा प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. स्वामींच्या मते देशाचे टोक म्हणजे कोणतं? समुद्रातील शिलाखंड. आणि निष्कांचन संन्यासी असलेले कोण होते? स्वामी विवेकानंद. म्हणून चौकटीत स्वामी विवेकानंद लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, व्याकरणावरचा विरुद्धार्थी शब्द लिहा. ऊन सावली, सूर्य चंद्र. आता समानार्थी शब्द लिहायचे आहेत. पृथ्वी वसुंधरा, अग्नी आग. पुढचा प्रश्न आहे, स्वमत लिहा. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्यांजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद रोज एक खंड वाचत असत. तीन खंड एकेका दिवसात वाचून स्वामींनी परत केले. तेव्हा ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याला विचारले, स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात वाटतं, कारण एका दिवसामध्ये एवढा मोठा खंड वाचणे शक्यच नाही. असा अविश्वास व्यक्त होणे हे मनुष्य धर्माला धरूनच होते. तुम्ही अशा पद्धतीने उत्तर लिहू शकतात किंवा मी दुसऱ्या पद्धतीनेही तुम्हाला उत्तर सांगते. स्वामीजी पुस्तक न वाचताच परत करीत असावेत असे ग्रंथपालाला वाटत होते, म्हणून त्याने शिष्याकडे स्वामीजींच्या वाचनाविषयीची शंका उपस्थित केली. इतर वाचकांचा अनुभव पाहून ग्रंथपालाला विश्वास बसत नव्हता.
अशा पद्धतीनेही तुम्ही उत्तर लिहू शकता. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न दुसरा पद्य विभागावर आहे. पुढील कवितेच्या आधारे सूचनांनुसार कृती करा. गोधडी ही कविता दिलेली. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका, गोधडी म्हणजेच गोधडी असते. मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोत्राचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटी वाटीनं आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामाने घेतलेल्या भाच्याचा जीर्ण कुर्ता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेले आईनं असंख्य ठिगळ लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. आईने ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. आता या कवितेवरून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आकृती पूर्ण करा. गोधडीची वैशिष्ट्य. फक्त चिंध्यांचा बोचका नसतो, मायेलाही ऊब देणारी बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर. पुढचा आहे, कवितेच्या आधारे आईचे वैशिष्ट्य लिहा. मायेची असणारी ऊब, आईने संसारासाठी घेतलेले कष्ट. पुढचा ब प्रश्न आहे, काय ते लिहा. मामाने भाच्याला घेतलेला जीर्ण कुर्ता, आईची सुई स्मृतीची. क समानार्थी शब्द लिहा. नदी सरिता तटिनी, पाणी जल नीर. स्वमत लिहा. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर असते या ओळीतील भाव स्पष्ट करा. गोधडी म्हणजे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. आईवडिलांच्या भावनांचे उबदार पांघरूण असते. त्यात आईवडिलांच्या मायेची ऊब असून फाटक्या लुगड्याचे आणि धोत्राचे अस्तर आहे. कवीच्या कष्टमय जीवनाला आईवडिलांच्या मायेचे अस्तर लाभले आहे. गोधडी म्हणजे चिंध्यांचा बोचका नसून मायेची लाभलेली ऊब आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या पेपरविषयी काही शंका असल्यास कमेंट्स करून विचारू शकतात. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Best of luck.